त्या बीचचं नाव ओम बीच नाही आहे, पण त्याचा जो शेप आहे तो म्हणजे ओमच्या आकाराचा आहे. लाईफ ऑफ अ व्लॉगर, हे बघा फुल कॉन्सन्ट्रेशन, इकडे तिकडे बघून अजिबात चालत नाही. तर मित्रांनो नमस्कार, रत्नागिरीला आलोय मी ऑलमोस्ट एका महिन्यानंतर. सो रत्नागिरीला आल्यावर समुद्रावर जाणं मॅन्डेटरी आहेच आणि त्यात आज पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत पाहुणे, मुंबईवरून थेट आलेले आहेत. सो चला आता आम्ही निघालेलो आहे गणेशगुळेला. सो सनसेट बघण्यासाठी चाललोय. चला वाटेत जे काही दिसेल ते तुम्हाला सगळं दाखवणारच आहे. Let's go. हे बघा, हे पावस गाव. इकडून लेफ्ट साईडला गेला ना तुम्ही, मग तिकडे स्वामींचा मठ आहे इकडे लेफ्ट साईडला.
अच्छा.
सो तुम्ही कधी गेला होता का गणेशगुळेला याआधी?
हो, आमच्या लग्नाचं जेव्हा फोटोशूट असतं ना ते आपलं, तर pre wedding pre wedding फोटोशूटसाठी आम्ही हा एक दुसरा बीच होता आमच्या लिस्टमध्ये आणि मी इथे गेलो.
हो, pre wedding pre wedding. अच्छा, आणि त्या बीचच्या पुढे तो गणेशगुळे बीचच्या पुढे ओम बीच आहे. सो तिथपर्यंत आपला जाईल ड्रोन फ्लाय करत.
हो, शक्यता आहे, कारण अ, एवढे उंच डोंगर नाही आहेत, तर तेवढी रेंज मिळायला पाहिजे, हरकत नाही.
हां हां. सो ही गणेशगुळेची कमान आहे आणि आता आपण आतमध्ये चाललोय इथून. मित्रांनो, मी तुम्हाला जे सांगत होतो ना की त्या बीचचं नाव ओम बीच नाही आहे, पण त्याचा जो शेप आहे तो म्हणजे ओमच्या आकाराचा आहे. सो आपण तिथपर्यंत फ्लाय करू शकतो ना?
हो हो
आता तुम्ही आहे ना तिकडे हिमाचलला वगैरे पण गेला होता ना, सिमलाला वगैरे.
हो हो हो
सो तिकडे ते रोड जरा एकदम डेंजर असतात असं म्हणतात.
हो हो खूप चढ असतो आणि वळण पण खूप असतं.
मग आता इथे आता आपण जे आता रोडवरून चाललो, हे कोकणातले रोड बघून कसं वाटतं?
हां, नाही, तू त्यांच्याशी कम्पेअर करशील तर हे काहीच नाही आहेत.
ओके ओके
हां, म्हणजे हे अगदी स्टीपही नाही आहेत आणि वळण पण नाही, हे फक्त छोटे आहेत, नॅरो आहेत, पण अ, बरीच झाडी आहे दोघं साईडला.
हां ओके हां हां.
तिथे एका साईडला डोंगर आणि एका साईडला दरी आणि छोटे रोड.
आणि तिथल्या दऱ्या पण खूप अशा मोठ्या असतात ना,
खूप खोल आणि मोठ्या. हो. हां.
ते पण बघण्यात एक वेगळा थ्रिल आहे. सो चला मित्रांनो, मस्तपैकी आपण बीचवर जाऊया आता. यार कोल्हापुरातनं आलोय कालच आणि इतक्या भारी बीचवर भारी वाटतं खरंच आल्यावर. हे बघा, हे बघा, हे महत्त्वाचं आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा.
हे बघा, ग्रामपंचायत चांगलं काम करते बीच साफसफाई करण्याचं. सो आपण किमान इथे येतो तर कचरा तरी नाही करायचा. जे काय आपण हां जे काय आपण आपल्या सोबत आणू प्लॅस्टिक बॉटल्स, ते काय जसं सोबत आणलंय तसं सोबत घेऊन जायचं.
थोडा रिस्पेक्ट, थोडा रिस्पेक्ट.
सोपं काम आहे. हा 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 काय भारी दिसतंय हे. म्हटलं की नाही, त्या वांगिणीपेक्षा हा बीच मोठा आहे. मी भरपूर दिवसांनी आलो या बीचवर, भरपूर दिवसांनी.
खूप मस्त आहे.
भारी आहे की नाही?
हो हो. आणि या बीचचे चांगले चांगले लाईट्स आहेत, ते चेक करायचं असेल तर माझ्या प्रोफाईलवर, इंस्टाग्राम पेजवर बघा.
हां, इंस्टाग्राम पेजला
माझं काही असं प्रोफेशनल पेज नाही आहे, बट जनरल एक आहे, त्याच्यावर चेक करू शकता.
मी टॅग करतो पेजला.
हो.
सो प्रमुख पाहुणे तयार आहेत, विशेष अतिथी तयार आहेत. <laughs> आता मित्रांनो आम्ही त्या साईडला चाललोय, ते बघा त्या साईडला, कारण तिकडून जो पलीकडे बीच आहे ना, तुम्हाला म्हणलं बघा ओम शेप, सो तिकडे ड्रोन फ्लाय करण्याचा आम्ही ट्राय करतोय. मी एका हातात मोबाईल धरून स्टोरी अपलोड करतोय इंस्टाग्रामवर आणि दुसऱ्या हातात गोप्रो धरून ब्लॉग शूट करतोय. Life of a vlogger fumble झाला जरा. हे बघा फुल कॉन्सन्ट्रेशन, इकडे तिकडे बघून अजिबात चालत नाही. सनसेट खूपच जवळ आलेला आहे, सो थोड्या वेळात दिसेलच तुम्हाला. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
तर मंडळी सनसेट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करा. यांचं पण चॅनल येणार आहे लवकर, त्याला पण सबस्क्राईब करा. सो चला घरी जाऊया.
टाटा.
Bye bye.